महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा. तक्रार केली म्हणून अवैध रेती चोरट्यांकडून एकाच चारचाकी वाहनानं धडक देऊन जागीच मारण्याचा प्रयत्न. सडक अर्जुनी तालुक्यातील पळसगाव राका येथील घटना. सडक अर्जुनी तालुक्यात येत असलेल्या ग्राम पळसगाव येथे गावातील रेती तस्कर जितेंद्र बावनकुळे यांनी शेखर मलेवार याला मागून चार चाकी वाहनानं धडक देऊन जिवंत मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना दिनांक अठरा सप्टेंबर रोजी सायंकाळच्या सुमारास घडली. याबाबत पोलीस स्टेशन डुग्गीपार येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार पळसगाव ह्या गावी रेतीचा घाट असून या घाटावरची रेती जितेंद्र बावनकुळे हा अवैधपणे रेती वाहतूक करत असे. काही महिने अगोदर त्याचा ट्रॅक्टर प्रशासनाकडून पकडण्यात आला असता त्यांनी शेखर मल्लेवार याला संशयाच्या आधारे तूच माझे ट्रॅक्टर अधिकाऱ्यांना फोन लावून सांगितले असल्याचं म्हणत ट्रॅक्टर पकडणाऱ्या दोन तीन लोकांना फोर व्हीलर खाली कुचलून मारीन असं लोकांना सांगत फिरत होता. शेखर हा गुरुवारला चिखली येथील आठवडी बाजारात गेला असता चिखलीपासून पाठलाग करत गावापर्यंत येऊन मला मागे येऊन चार चाकी वाहनानं धडक देऊन जिवंत मारण्याचा प्रयत्न केला असल्याचं शेखर यांनी सांगितलं. शासन एकीकडे रेती चोरट्यांसाठी कडक कायदे करत असले तरी काही मुजोर रेतीचोर हे शासनाला न जुमानता काही अधिकाऱ्यांना हाताशी धरून आपला धंदा करत असतात. महसूल अधिकारी यांनी दखल घेऊन रेती तस्करांविरुद्ध कठोर कारवाई करावी. याबाबत पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद असला तरी आरोपी अद्याप मोकाटच आहे. या रेती चोरट्याला अभय अधिकारी देतात काय अशा चर्चा आता रंगू लागल्या आहेत. पोलीस विभागानं आरोपीवर कारवाई करून न्याय देण्याची मागणी मल्लेवार यांनी केली आहे.
चंद्रशेखर केवलराम मल्लेवार.
अ, काय प्रकरण घडलं तुमच्यासोबत?
प्रकरण असा घडला का मी चिखलीच्या बाजारला गेलो गुरुवारी.
हं.
येतानी ते माझा पाठलागच करत होते बावनकुळे.
हं.
ते पटावरती थांबले होते गाडी धरून सऱ्यांनी माझ्या पिछेवरती का याला उडवीन असा त्यांना धमकी दिला होती.
हं. हं.
मागे कोणातरी जोर असं म्हणत होते का यायना असा असा केला त्याच्यामुळे यांना मी मारणार आहोत.
हं. हं.
तर ते येताना मग त्याने धडक दिली
अच्छा, धडक कुठं दिली?
गावात पळसगावमध्ये शेवट.
याच्या अगोदर तुमच्या त्यासोबत काही बाताबाती, काय भांडण किंवा काही तुम्हाला धमक्या बिमक्या?
त्यांच्यासोबत काही भांडण वगैरे कधी झालाच नव्हता आपला. पण त्यांचा संशय होता आपल्यावर की मी रेती चोरतो तर हे आमच्या गाड्या वगैरे पकडतात ना, हां ना समोरच्या माणसाला फोन वगैरे करून सांगतात, असा त्यांचा संशय होता आम्हाला.
म्हणजे तुम्ही पकडता समजा. अच्छा.
त्याच्यामुळे ते आम्हाला धमकी देऊन सगळ्यांनी आता उडवण्याचा प्रयत्न केला त्यांनी.
म्हणजे ते मग समजा ते राग मनात घेऊन त्यांना तुमचा उडवायचा प्रयत्न आहे समजा.
हां.
माझे नाव प्रल्हाद भागवत बावनकुळे आहे, मुक्काम पळसगाव.
राहणार? अ, काय प्रकरण घडला त्या दिवशी?
त्या दिवशी अ, शेखर मल्लेवार आपल्या टू व्हीलरनं बाजारातून येत होता, तर त्यांनी आनंदराव मल्लेवार यांच्या घरासमोर आपल्या फोर व्हीलरनी त्याच्या टू व्हीलरला धडक दिली.
हां. अच्छा.
त्यांच्या पूर्वीचा राग होता की आमचे ट्रॅक्टर रेतीचे ते पकडून देतात किंवा आमची कंप्लेंट करतात म्हणून.
अच्छा. अच्छा.
त्याच्यामध्ये त्याचा पण नाव होता आणि मला पण म्हणत होता आणि दुसरा आणखी एक जण आहे त्याला पण म्हणत होता की आमचे ट्रॅक्टर पकडून देण्यात याच्या हात आहे.
हं. म्हणजे कोण ज ज्याने उडवण्याचा प्रयत्न केला तो रेती चोर आहे का?
हो.
त्याचं नाव काय?
जितेंद्र बावनकुळे.
अच्छा. त्यानंतर?
त्यानंतर त्यांनी यांना यांच्या टू व्हीलरला धडक दिली आणि मी दुकानातच होतो.
अच्छा. अच्छा.
मग मला आवाज आला तर मी गेलो, तो घटनास्थळी भाऊ होते, त्यांच्या गाडीत फुटपाट झाला होता.
अच्छा, अच्छा. हं. बरं, त्याच्या अगोदर काही धमकी वगैरे तुम्हाला त्यांना?
तो लोकांसमोर धमकी देत होता की यांनी माझी गाडी पकडून म्हणजे माझ्या गाडीची कंप्लेंट करतात ते यांना उडवीन म्हणून.
कम हं.
तर आम्ही त्यांच्या गाडी पकडण्यात आमचा काही हात नाही, आम्ही तरी पण तो आम्हावर आरोप करत आहे.
अच्छा. अच्छा.
तर यांनी सांगता व्हायला पाहिजे.
अच्छा.